हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. अहो, कित्येक वेळा काय वाटते माहिती आहे का, मुलांना काही स्वप्न असतात, कुठेतरी ते बघितलेलं असते, त्यांना वाटते आपण तसंच व्हायचं आणि खूप कष्टानं मेहनतीनं तर बनतात, तरी त्यांना मनापासून समाधान नाही वाटत. अशीच आज मी एक गोष्ट सांगणार आहे, एका मुलाची गोष्ट, म्हणजे खरी खरी घडलेली. अजूनही तो मुलगा आहे, काम करतोय. काय करणार म्हणाला, पोटासाठी पैसे मिळवायला पाहिजे, जगायला पाहिजे, म्हणून मी करतोय. त्याला स्वप्न होतं लहानपणीपासून आपण pilot व्हायचं, विमान चालवायचं, हे त्याचं स्वप्न. त्याला अगदी उठला, इकडे गेला तिकडे गेला, त्याला फक्त आपण pilot व्हायचं हे एकच त्याचं स्वप्न. कधी चुकून कोणाला रिसीव्ह करायला पोचवायला एअरपोर्टवर गेला तरी त्याचं लक्ष तिथले pilot काकांवर. त्यामुळे त्यांना अगदी जीवापाड अभ्यास केला. नो डाऊट त्याला मॅथ्स सायन्स खूप काही आवडत नव्हतं, तरी त्यानं शोधून काढला होता pilot व्हायला पाहिजे ते बारावी सायन्स व्हायला पाहिजे. त्यामुळे आपल्याला आवड नसली तरी अगदी मन लावून त्यांना बारावी सायन्स पूर्ण केला. कशासाठी? आपल्याला pilot व्हायचं आहे. आणि नंतर कुठे सीट मिळते ह्याच्यासाठी धावपळ चालू झाली. आणि तसं बघायला गेला तर pilot व्हायला खर्च असा भरपूर येतो. त्याचे आई आई पण नोकरी करत होती, सरकारी नोकरीत होती. वडील पण प्रोफेसर होते कॉलेजवर, तरी त्यांना पण एवढे पैसे एकदम एक रकमी भरता आले नाहीत. म्हणजे विचार करा, तो म्हणाला साठ लाख रुपये भरायचे होते. पण मुलाचं एवढं स्वप्न आहे म्हटल्यावर आई पण म्हणाली, अहो जाऊ देत, करू देत, काय पैसे आपले आपण मिळवू, काही करू. मग शेवटी मुलाचे हट्टापायी आई वडिलांनी आपलं राहतं घर विकलं आणि क्वार्टर्समध्ये राहायला गेले, का म्हणजे अजून त्यांची आठ नऊ वर्ष सर्व्हिस बाकी होती, त्यामुळे तोपर्यंत काहीतरी करू म्हणून पैसे उभे केले आणि मुलाला ट्रेनिंगसाठी पाठवलं. त्याचं चालू झालं, अगदी कष्टानं करत होता. त्याला काही ते एवढं सोपं नव्हतं, म्हणजे त्याला झेपत नव्हतं म्हणणार नाही मी, तरी एवढं इझिली त्याला होत नव्हतं असं त्याचं म्हणणं आहे. काय तर करून त्यांना ट्रेनिंग पूर्ण केला पूर्ण केला. पहिले वेळेला जरा का कमी मार्क पडले, मग परत परीक्षेला बसावं लागलं, परत बसला, मग एकदाला त्याला लायसन्स मिळालं. एवढ्या झाल्यावर नोकरीसाठी शोधाशोध चालू झाली. नोकरी पण त्याला काही इझिली मिळेना. सहा महिने इकडे तिकडे केल्यावर त्याला एकदाला मिळाली कुठले एका प्रायव्हेट कंपनीला औषध फवारणी करण्यासाठी pilot हवा होता. पगार म्हटलं तर तो म्हणाला, मॅडम मला पगार सांगायला सुद्धा लाज वाटते, मी तुम्हाला मला तेव्हा किती पगार होता हे सांगणार नाही. मी पण काही त्याला आग्रह केला नाही, कशाला करायचा असेल कमी. हं असं बस सहा महिने तर काम झालं, सहा महिने ना तर काम पण संपलं. मग परत नोकरीचे शोधासाठी चालू. अखेर त्याला कुठले म्हणाला नाही, दुबईचे नव्हे, अरब एमिरेट्समध्ये वाटते, अरब एमिरेट्समध्ये त्याला नोकरी लागली कमर्शियल pilot म्हणून. तिथे गेल्यावर त्याला लक्षात आलं, आपण आपले घरापासून, आपले कंट्रीपासून किती लांब आहोत ह्याचं. तो तर मला म्हणाला, वर्षातून एकदा घरी जाणे, महिन्यातून एकदा फोन केलं तरी आईना कसं काय आहेस, बरं आहे ना, एवढंच बोलणं. अशा परिस्थितीत तो म्हणाला, मन अनेक वेळेला मला खूप खूप असं मी डाऊन व्हायचो, म्हणजे डिप्रेशनला गेलो नव्हतो, पण त्या स्टेजपर्यंत मी आलेलो होतो. आणि त्याच्या पुढचं हे भाग म्हणजे त्यानं इंडियात पण कुठे मिळते का ह्याचा जरा चौकशी केली का, म्हणजे आता त्याला भरपूर असे फ्लाईंग आवर्सचं त्यांचं एक्सपिरियन्स सर्टिफिकेट म्हणजे how many flying hours they have completed, ते त्याच्याकडे फ्लाईंग आवर्स भरपूर होते, तरी त्याला इंडियात कुठेही जॉब मिळाला नाही. एवढंच काय, त्याला कळलं इथे कितीतरी कमर्शियल पायलट्स काम नाही म्हणून घरी बसलेत किंवा आणि काहीतरी दुसरा करत आहेत. सत्य परिस्थितीची त्याला जाणीव आली, त्यामुळे त्याला काही तो पण सोडून येता येईना. त्याच्यानंतर तो म्हणतो, तो आले वेळा त्याने एकदा काय केलं, त्याचं सहा महिने अरब एमिरेट्समध्ये झाल्यावर, यू ए ई पूर्ण युनायटेड अरब एमिरेट्स तिथे झाल्यावर त्यांना फोन केला घरी आणि घरी आला आणि दहा लाखांचा चेक घेऊन आला होता. तो त्यांना चेक बाबांसमोर ठेवला आणि खाली वाकून त्यांना नमस्कार करणार, तेवढ्या वडिलांनी तो दोन्ही हातांना फाडून टाकला चेक आणि ते म्हणाले, माझे पेन्शन मला पुरेसं आहे. आईला सुद्धा तिचे पोटापुरती पेन्शन मिळते आणि तुझे छान चाललेलं आहे, हा आनंद आम्हाला पुरेसा आहे, असं त्याचे वडील म्हणाले. तो म्हणाला, मला खूप वाईट वाटलं, का म्हणजे माझे शिक्षणासाठी आई वडिलांनी त्यांचं राहतं घर विकलं आणि मज माझे हट्टापोटी ते मला फ्लाईंगसाठी घातलं, एवढे पैसे भरले, पण आज काही मी त्यांना हवं तेवढं आनंद देऊ शकत नाही असं मला वाटते म्हणाला. का म्हणजे मी त्यांच्याबरोबर राहू शकत नाहीये, वर्षातनं एकदा घरी येणार आणि मी काम करतो तिथे म्हणून मी हॅपी आहे का? तिथे पण हॅपी नाहीये. तिथे म्हणून मी असा कायमस्वरूपी बाबा माझी नोकरी आहे, अमुक आहे, असं आहे का? तसं पण नाहीये. त्यामुळे मला काय म्हणायचं मुलांना, कित्येक वेळेला तुम्ही हट्ट करता तेव्हा तुम्हालाही माहीत असते ते तुमची चूक नाही आहे. मोठ्यांना तरी, आमच्या पिढीला तर त्यातलं काहीही कळत नाही. खरंच सांगते, मला तरी हल्लीचे पिढीचं, हल्लीची मुलं, त्यांचे कंपन्यांचं तर हे सगळं सांगतात का नाही, मी नुसतं हो हो म्हणते, मला त्यातलं काही जास्त कळत नाही. त्यामुळे तुमच्या आईवडिलांना पण तुमचं एवढं कळत नसते. त्यामुळे जो निर्णय तुम्ही घेता तो निर्णय मनापासून घ्या आणि पुढे गेल्यावर पण मन लावून करा. तुम्हाला तेथही अगदी तो जॉब आवडला नाही, तिथे कंटिन्यू करूया असं वाटलं नाही, दुसरं काहीतरी बाय the time शोधा, दुसरे कशात तरी जावा. पण कुठे गेलो तरी आपल्याला पहिल्यांदा सेटल व्हायला वेळ लागतो, मनापासून करावं लागते सगळं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचं तुम्ही खूप खूप विचार करावा. का म्हणजे दुरून डोंगर आपल्याला चांगले दिसतात, सुंदर दिसतात, पण तिथे चढायला लागल्यावर तिथे काटे आहे, दगड आहे, हे सगळं आपल्याला नंतर जाणवते. त्यामुळे बाळांनो, पूर्ण विचार करा आणि नंतर तुम्हाला निवडायचं क्षेत्र तर निवडा. आणि मेन म्हणजे माझे सगळ्या गोष्टींसाठी मी जबाबदार आहे ही जाणीव ठेवा. ती जबाबदारी दुसरेवर ढकलून चालत नाही. त्यामुळे माझे गोष्टी, माझे आयुष्याची जबाबदारी ही माझी जबाबदारी आहे हे ठेवा आणि आनंदी राहावा. अच्छा, have a good day.